घराण्याची शान आणि अभिमान हा लढायला लागलेला.
महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
एक जालना जिल्ह्याला पडलेलं सुंदर स्वप्न म्हणजे केशव परिवाल्या. त्या तोला मुलाची अलीकडची कुस्ती, ईश्वरी देणगी लाभलेली पोरा, येणारा काळ्या पैलवानांचा स्टार आहे. मात्र त्याला जोड हवी मेहनतीची.
डाव्या हातानं दंड मारणारा बोला. आणि विश्वविजेते पवन बावणे आणि कृष्णा गवळी आपण ताबडतोब तयार व्हा. लगेच कुस्ती लागेल.
विजय भाऊंचा सत्कार समारंभ संयोजन समितीच्या वतीने संपन्न होतो. करण भाऊ बांगर यांच्या शुभहस्ते
प्रतीक पांगारकर यांच्या शुभहस्ते DYSP triple Maharashtra Kesari Vijaybhau Chaudhari यांचा सन्मान आखाड्यात संपन्न होणार आहे. प्रतीक पांगारकर साहेब, आपण पुढे जावा. विजयभाऊ.
पंच
फार मोठी कुस्ती आहे.
पंच फिरा.
बाळू भैरवालचा ताबा घेतलेला विक्रम गायकवाड.
पंच थोडं फिरा.
तोला मोलाची कुस्ती आहे. जोडी जोड आणि तोडी जोड कुस्ती आहे. वय वजन उंची सारखीच आहे. इकडं केशव परिवारचा ताबा घेतलेला, त्याच्या जोडीदारांना DYSP साहेबांचा सत्कार समारंभ पांगरकर कुटुंबाच्या वतीने संपन्न होता. गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोकन्ना पांगारकर, भारतीय जनता पार्टीचे एक दिग्गज नेते, परंतु महासंघाच्या अध्यक्षपदाची माल त्यांच्या गळ्यात पडले आणि कोणते कार्यक्रम घ्यायचे, कोणता उपक्रम घ्यायचा हे खऱ्या अर्थानं त्यांच्या लक्षात आणून दिला. अमर भैया धानुरे, संजय भाऊ आटोले, सुनील पैलवान करे या त्रिरत्नाच्या सांगडीतून.
हो हो आणि आकडी केले तुकानी झाले माका.
हो. केलं एकानं आणि झालं एकाच. आणि
वा,
विक्रम गायकवाड विजय झाला. टाळ्या करा, टाळ्या करा.
याला म्हणतात अमोल, याला म्हणतात अनमोल. नाही.